कर्जमाफीच्या अंमलबजावणीसाठी जिल्हा बँकेच्या दारात शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी ढोल वाजवले आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर आज शिवसेनेने राज्यात ठिकठिकाणी ढोल वाजवून आंदोलन केलं आहे. सरकारनं जाहीर केलेली कर्जमाफी पुरेशी नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळाली तरच जाहीर केलेल्या कर्जमाफीबद्दल सविस्तर माहिती मिळाली पाहिजे, या मागणीसाठी शिवसेनेने हे आंदोलन केलं आहे. तसंच लवकरात लवकर शेतकऱ्याला कर्जमाफी देण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
महाराष्ट्रातल्या सर्व जिल्हा बँकांवर आज या ठिकाणी ढोल बजाव आंदोलन शिवसेनेच्या वतीनं घेण्यात आलेलं आहे. शिवसेनेच्या ताकदीनं, शिवसेनेच्या रेट्यामुळं आज या ठिकाणी शासनाला कर्जमाफी करायला भाग पडलेला आहे. परंतु ही कर्जमाफी फसवी तर नाही ना, यासाठी शिवसेनेच्या वतीनं दक्षता घेतली जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून आजचं हे आंदोलन आहे. या ठिकाणी जिल्हा बँकेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, अधिकाऱ्यांना माझं निवेदन आहे की आपण आपल्या जिल्ह्यातल्या पात्र लाभार्थ्यांची यादी, 1.5 लाखाच्या आतले किती शेतकरी आहेत, 25,000चे किती शेतकरी आहेत, ह्या सर्व गोष्टीची यादी आपण या ठिकाणी आपल्या जिल्हा कार्यालयाच्या बाहेर आपण फलक करून लावावी. तशी यादी प्रसिद्धीपत्रकात द्यावी, जेणेकरून आम्हाला कळेल की शासनाची ही घोषणा फसवी तर नाही ना. अशा पद्धतीनं काळजी म्हणून शिवसेनेच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन घेतले जात आहे.